ठाणे उपायुक्त परिमंडळ एक या पोलीस कार्यालयामध्ये एक निनावी पत्र येतं आणि या पत्रासोबत एका मुलीचं छाया छायाचित्र देखील असतं. तर याचा तपास पोलिसांनी सुरू केलेला असतो. तर नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन crime story मध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता हे पत्र पोलीस स्टेशनमध्ये प्राप्त झाल्यानंतर एका निनावी पत्राचा मागोवा पोलीस घेतात आणि हा मागोवा घेत असताना पोलीस पोचतायत ठाण्यामध्ये. ठाण्यामधलं मुंब्रा हे ठिकाण आहे आणि मुंब्र्यामध्ये जाहिद शेख वय वर्ष अडतीस आणि नुरानी शेख वय वर्ष अठ्ठावीस या दाम्पत्यापर्यंत पोलीस जाऊन पोचले. ज्या वेळेला पोलिसांनी तपासाअंतर्गत चौकशी सुरुवात केली त्यावेळेला त्यांना असं आढळून आलं की त्या ठिकाणी या दाम्पत्याला एकूण एकूण पाच मुलं आहेत. त्याच्यामध्ये दोन मुली, दोन मुलगे आणि अजून एक मुलगी जिचा जिची हत्या झालेली होती असं प्राथमिक तपासामध्ये किंवा प्राथमिकरित्या दिसून येत होतं. तर ही संपूर्ण घटनाक्रम आपण या ठिकाणी उलगडून बघणार आहोत. तर यासाठी आपण जाहिद शेख आणि नुरानी शेख हे काय करत होते किंवा यांचं मूळ कुठलं होतं इथपासून सुरुवात करणार आहोत. तर हा जाहिद शेख जो आहे हा मूळचा झारखंड येथील आहे. काही महिन्यांपासून हा ठाण्यामध्ये ठाण्यामधल्या मुंब्र्यामध्ये येऊन राहत होता. त्याचबरोबर हा मस्जिदमध्ये किंवा मदरशामध्ये कुराण शिकवण्याचं काम करत असे. त्याचबरोबर त्याची पत्नी आणि पाच मुलांचा सांभाळ हा जाहिद शेख आणि नुरानी शेख या ठिकाणी करत होते. एवढ्या लांबून झारखंडसारख्या ठिकाणावरून ते मुंबईच्या दिशेने आलेले होते, ठाण्यामध्ये वास्तव्याला होते. तर ही जी मुलगी होती, ज्या मुलीचं छायाचित्र पोलिसांना प्राप्त झालेलं होतं, या मुलीचं वय होतं दीड वर्ष आणि दीड वर्षाची जी मुलगी होती या मुलीबद्दल पोलिसांनी अधिक तपास केला, अधिक चौकशी चौकशी केली तर त्यावेळेला असं समजलं की या मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि हा मृत्यू होऊन तिचा दफनविधी देखील केलेला आहे. यासाठी मग पोलिसांचा जो संशय होता, एकंदर पोलिसांचा जो तपास आणि निर्माण झालेला संशय याच्या याच्यातून त्यांनी तहसीलदार कार्यालय कार्यालयाची परवानगी घेतली आणि ही परवानगी घेऊन हा मृतदेह त्यांनी पुन्हा एकदा बाहेर काढला. बाहेर काढला त्याच्यानंतर पुन्हा एकदा पोस्टमॉर्टम केलं. त्यावेळेला त्यांना असं आढळून आलं की या मुलीची जीभ कापलेली आहे. त्याचबरोबर मुलीच्या मुलीच्या डोक्यावरती, डोक्याच्या मागे कापल्याच्या खुणा आहेत, मारल्याच्या खुणा आहेत.
तर हा तपास करताना जी पोलिसांची जी चौकशी असते, या चौकशीच्या मागे जाऊन जर विचार केला तर त्यांनी हे सांगितलं की ही मुलगी जी आहे ही पडलेली होती आणि ही पडून हिला जखमा झालेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनी एका खाजगी हॉस्पिटलमध्ये तिला भरती केलं आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये भरती केल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी जुजबी जे उपचार होते ते करून त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रेकमेंड केलं. त्यावेळेला त्या मुलीच्या डोक्यावर पट्ट्या वगैरे बांधलेल्या होत्या. त्याच्यानंतर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की आम्हाला तिच्या पट्ट्या वगैरे काढाव्या लागतील, त्याच्याशिवाय आम्ही त्याच्यावर उपचार करू शकत नाही. त्यावेळेला ह्या कुटुंबाने किंवा ह्याच्या पालकांनी नकार दिला आणि या दरम्यान या मुलीचा मृत्यू देखील झालेला होता. तर हे सगळं करत असताना त्यांची जी दुसरी अजून एक मुलगी आहे, या मुलीचा मुलीला देखील जीभ कापलेली होती, डोक्यावर मारल्याच्या खुणा होत्या. हे सगळं बघून प्राथमिकरित्या काही अंधश्रद्धेचा प्रकार आहे का किंवा तत्सम काही आहे का या दृष्टिकोनातून सुद्धा पोलिसांचा तपास चालू आहे. तर अठरा मार्चच्या दिवशी या मुलीला हॉस्पिटलमध्ये हॉस्प जमा केलं. त्याच्यानंतर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्याचा प्रयत्न केला, परंतु डॉक्टरांनी पट्टी काढण्याचा सांगितले, पट्टी काढण्यास नकार मिळाला. त्या दरम्यान या मुलीचा मृत्यू झाला. त्याच्यामुळे मग नंतर याचं जे आहे प्र डॉक्टरांकडून प्रमाणपत्र घेऊन त्याच्यानंतर मुस्लिम दफन दफनभूमीमध्ये या मुलीचा दफनविधी देखील करण्यात आलेला आहे. तर ह्या जी संपूर्ण घटना आहे या घटनेमध्ये अत्यंत आश्चर्याची गोष्ट अशी होई ही होती की ही जी दीड वर्षाची मुलगी ललिबा, हे दीड वर्षाचं छोटंसं बाळ, या बाळाच्या डोक्यावरती जखमा, जिभेवर जीभ कापलेली आहे. या हे सगळं एका अंधश्रद्धेच्या प्रकाराकडे किंवा गूढ आहे की काय असं वाटावं या दृष्टिकोनातून कोणातून सुद्धा पोलिसांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर किंवा ही मुलगी नकोशी झाली म्हणून या मुलीला मारलं की काय अशा प्रकारे देखील या याचा तपास या दृष्टी दृष्टिकोनातून सुरू आहे. तर आता अपत्य हे देव देवाची देण आहे असं आपण म्हणतो. आता हल्लीच्या काळात अनेक अशा घटना घडत आहेत की आपली आपल्याकडची जी छोटी मुलं आहेत ही मुलं सगळ्यात आपण त्यांच्यासाठी सुरक्षित जागा म्हणजे त्यांच्या आईबाबांचं घर, त्यांच्या आईबाबांचा सहवास. आता याच सहवासामध्ये, याच आईवडिलांच्या सानिध्यामध्ये जर का मुलांच्या जीवाला धोका असेल तर त्यांनी जायचं कुठं? मागील काही स्टोरीमध्ये आपण अशा घटना बघितलेल्या आहेत की आईकडून मुलाचा खून झालेला आहे, हत्या झालेली आहे, छळवाद झालेला आहे, वडिलांकडून झालेला आहे. तर हे सगळं कसं टाळू शकतो? हे टाळणं आपल्या हातात नाही आहे, पण आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या या कारनामा परिवारामध्ये आपण जे कोणी ऐकत असाल, आपण या गोष्टी या गोष्टींपासून तर नाही निश्चितच लांब राहणार आहोत. कारण आपण ह्या गोष्टी करू नये हे इतपत याची जाण आपल्या प्रत्येकाला असते. तर ही संपूर्ण जी घटना आहे ही प्रसारमाध्यमांमधून आलेली होती. मी तुमच्यासमोर जशी तशी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुन्हा एकदा याच्यातून शिकण्यासारखं काय आहे तर हे सामाजिक भान, सामाजिक बांधिलकी. समाजामध्ये आपण आपली एक बांधिलकी असते, लहान मुलांबद्दल आपलं एक भान असलं पाहिजे, वयोवृद्ध लोकांबद्दल आपलं एक भान असलं पाहिजे. कारण या एकतर छोटी मुलं असतात, एकतर वयोवृद्ध माणसं असतात, यांची यांना समाजाकडून एका आधाराची गरज असते, सांभाळून घेण्याची गरज असते. हेच काम आपण वारंवार वेळोवेळी केलं पाहिजे. तर भेटूया पुन्हा एकदा. याबद्दल अजूनसुद्धा याचा तपास चालू आहे. तपासामध्ये अंतिम सत्य हे निश्चित समोर येईल आणि अपराधकर्त्यांना शासन देखील निश्चित होईल. पुन्हा एकदा भेटणार आहोत बरोबर नऊ वाजता नवीन crime story मध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.